तो क्या बात आहे, नवीन चेहरा ना.
नवीन चेहरा बघायला
आज मला खरंच लक्षात नव्हतं, पण त्या सिनियर आहेत. हा,
सिनियर नाही सर, ज्युनियर आहे. पगाराच्या.
चालतंय, बरं, काय हरकत नाही. विनोदाचा भाग आहे, पण हरकत नाही. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आणि आपल्या या कार्यामध्ये चतुर्थ श्रेणी जी आहे त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आमची आहे, अरे कुंची कोलवे कोण आहे? अरे हा बाजवा. अरे आपला संदेश, ठीक आहे. आणि आमचा व्हिडिओ शूटिंग करणारा आमचा गणेश आगवणे, एक मिनिट या जरा बाळा.
फोटोग्राफर.
तर या सगळ्यांना आज आपण महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देऊया. त्यांनी सातत्यानं ते आपल्या ड्युटीवर असताना सातत्यानं आपल्या कामाशी तत्पर असतात. हे आमचे संदेश दादा आहे, ज्यांनी व्हिडिओ शूटिंगचं काम घेत चालू केलेले असते, व्हिडिओ शूटिंग करते गणेश आगवणे आहेत. आणि आपल्या सगळ्यांना हा सगळा फक्त काही अडचणीच तो आमची सोनाली आली नाहीये, काही तिची कौटुंबिक अडचण आहे, तर हरकत नाही. एकमेकाच्या सगळ्यांनाच पुढील शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देऊया. येणारं शैक्षणिक वर्ष हे एफ एन एल या स्वरूपाचं आहे. काही राष्ट्रीय धोरणं, शैक्षणिक धोरणं आमचे ठरलेले आहेत, त्याप्रमाणे फक्त आत्ता पहिलीचा सिलेबस बदललेला आहे. त्यानंतर पुढच्या वर्षी दुसरी, पाचवी आणि तिसरी, पाचवी काहीतरी असा तो त्या विषयाला आत्ताच जाहीर करणे योग्य नाही, पण पहिलीचा बदलणार आहे. त्यामुळं आपल्या शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. या शैक्षणिक वर्षात काही अनावधानानं काही कामं राहिली असतील लिखाई लिखण्याची किंवा काहीतरी, ती येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये त्याची पूर्तता करावी. आणि जितनं आपलं काम अच्छा होईल, जेवढं आपलं काम चांगलं होईल तेवढे आपली सामोरे जाण्याची तत्परता असते. चुका तर होत असतात, चुकातून शिका असा हा नियम आहे. त्यामुळे आपण आपल्या परीनं करत राहायचं. हा, खूप छान, धन्यवाद. माझा शाळा प्रमुख तुम्हाला सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांनाच मत द्या.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन बंद कर.